लाडक्या बहिणींसाठी आदिवासी विभाग आणि समाज कल्याण विभागाचे 7,000 कोटी वळवले, मंत्र्यांची विनंतीही धुडकावली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी घेतली पंतप्रधान मोदींची भेट. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांसह राज्यातल्या प्रश्नावर दोघांमध्ये चर्चा. गुढीपाडव्याच्या निमित्तानं ठाकरे बंधू मिलन कार्यक्रमाचं आयोजन. बाळासाहेब ठाकरेंच्या स्मृतीस्थळी ठेवली कार्यक्रम पत्रिका. दोन्ही ठाकरे येणार का याकडे लक्ष. मुहूर्त ठरला, पवारांच्या घरी मंगल कार्य. अजितदादांचा मुलगा जय पवारांनी घेतला शरद पवारांचा आशीर्वाद. शिक्षिकेच्या घरात 12वीच्या उत्तरपत्रिका जळाल्या. विरारमध्ये शिक्षक आणि प्राचार्यांवर गुन्हा दाखल. तपासात एन्काउंटर बनावट असल्याचं दिसून आलं तर FIR का केला नाही? बदलापूर रेप केस प्रकरणी हायकोर्टाचा सरकारला सवाल. ट्रकची ट्रेनला धडक. बोदवड रेल्वे स्थानकाजवळ मुंबई अमरावती एक्सप्रेसला विचित्र अपघात. सुदैवानं जीवितहानी नाही. रंगपंचमी निमित्त पुणे मेट्रो आज बंद राहणार. दुपारी 3 पर्यंत प्रवास करता येणार नाही. मेट्रोच्या स्वच्छतेसाठी प्रशासनाचा निर्णय. भुवनला आणखी एक गौरी मिळाली. 60व्या वाढदिवशी आमिर खानकडून नव्या गर्लफ्रेंडची मीडियाला ओळख. लग्नाबाबत अद्याप भाष्य नाही. मैंने प्यार किया फेम अभिनेत्री भाग्यश्रीचा अपघात, कपाळावर 13 टाके.